हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर सात वाजता आहेत, आताच भाजीवरनं आलेली आहे, म्हणजे मार्केटला गेले होते मी आणि भाजी वगैरे घेऊन आलेली आहे. तर काय काय आणलं तुम्हाला दाखवते मी. मेथीची भाजी लय महाग आहे पण चांगली भेटली, मला दाखवते मी. दूध आणलं आणि मेथीची भाजी, हे बघा छान भेटली, पण पंधरा रुपयाला जुडी, पंधरा रुपयाला भेटली, दोन आणल्या आणि सकाळच्याला आणली ही भाजी. कारण मेथी भरपूर दिवस झालं भरपूर दिवस झालं खाल्ली नाही मेथी, पण मेथी खाणं पण गरजेचं आहे. तर म्हणलं ठीक आहे, पंधरा रुपयाला तर तीस रुपयाच्या होते दोन. तर आत्ताच बसले येऊन, आता पाणी येईल की लगेच कामाला सुरुवात करायची. तर एवढं ऊन लागतं, एवढं घाम येतं की नाही भरपूर. तर आजच रुपाली गेली. तर परवा दिवशी तिचे पप्पा आले होते, तुम्हाला तर माहितीच आहे सगळ्यांना. परवा दिवशी पप्पा आले होते, एक दिवस राहिले आणि आज गेले सकाळ सकाळ. तर ती तिकडं गेली पण मलाच इकडं करमा नाही, <laughs> कारण कसं आहे, जरी तिकडं असली तरी असायचं की हा आहे इथं जवळ आहे. पण आता गेली तर मला सकाळपासून असं वाटतं की अरे ती गेली, अरे ती गेली. कितीतरी वेळा तिला फोन केला मी, कुठपर्यंत गेली, गाडी भेटली का, आता कसं आहे, पोरी कशी आहेत, जेवण झालं का, हे ते सारखं फोन करून विचारत <laughs> राहिलेली आहे. तर तिला गाडी भेटली होती सकाळी अकरा पावणे अकरा वाजता गाडी भेटली आणि त्याच्यानंतर आता पोहोचली असेल. तर आता काही मी फोन केला नाही, तर आता फोन हा व्हिडिओ झाल्यानंतर फोन करेल की पोचली की कशी कशी, कारण भरपूर लांब आहे इथून, भरपूर लांब आहे नगरला जायला. इथून बारामतीला आम्हाला थोडंसंच वेळ लागतो, पण नगर अजून जास्त लांब आहे, त्याच्यामुळे मग टाईम जायला लय म्हणजे हे वाटतं. तर ती तिकडं गेली तर मलाच काही करमा नाही इकडं. आई पण आल्या होत्या आणि सारखं जाणं येणं, कोणतं आता ते क कोणतं कारण आहे ते ती तीच सांगन का, मी तर काय सांगणार नाही कोणत्या कारणामुळं गेली काय आहे. आणि तुम्ही अंदाजा लावला पण असेल की कोणत्या कारणामुळे गेली असेल की, कारण प्रत्येक व्हिडिओ ती तुमच्यासोबत शेअर करत असते. तर खरंच मलाच इथं कर्मा नाही ती गेली तर, कारण य जाय प्रांजलचं वगैरे असायचं, कधी आमचं फोनवर असायचं, त्याच्यामुळं काय नव्हतं वाटत. आणि अशी चांगल्या कारणाने वगैरे गेली असती तर मग काय नसतं वाटलं. हा एक कारण पण आहे चांगलं, पण ते कारणाला नंतर जाणवते, कारण त्यांचे तर लग्न होतं, त्यांच्याकडे त्यांच्या नातेवाईकांचं लग्न आहे, त्याच्यामुळे तिला जायचंच होतं. पण आत्ताच जायचं नव्हतं, पण आता जावं लागलं. आता काय करणार तरी काय, आपण तरी काय करणार आहे. भरपूर वेळ समजवण्याचा सगळ्यांनी प्रयत्न केला आहे, पण आता वाईट वाटतं ह्या गोष्टीचं. चांगली चांगली असता असता गेली असते तर काय नसतं वाटलं, पण अशा असं कारण देऊन जायचं म्हणल्यावर मग घरच्यांना टेन्शन, सगळ्यांना टेन्शन, तिच्या घरच्यांना टेन्शन, इकडच्या घरच्यांना टेन्शन, सगळे टेन्शनमुळे. कारण एकच विषय घरामध्ये सगळं चालत असतो. जर वेगळं असलं तरी आम्ही एकत्र तोच विषय, तोच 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 तोच, त्याच्यामुळे आम्हाला पण टेन्शन येत असतं इकडे. तर चला गेली, जाऊ द्या, जे काय होतं ते चांगल्यासाठीच होत असतं. आपण असं म्हणायचं, पॉझिटिव्ह विचार करायचा, ज्या गोष्टी होतात त्यातून पॉझिटिव्ह घ्यायचं काहीतरी, बाकीचं द्यायचं सोडून. मग आता काय करायचं. तर चला, अंधार पडत आलेला आहे आता, पाणी पाणी पण येईल, आता मला आवरायचं आहे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. हेच सांगायचं होतं की मला काहीच करमना नाही आता, दिवसभर लोळत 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 बसले आणि त्यानंतर मग आत्ता उठले, थोडा वेळ आत्ता झोप लागली मला. माहिती आहे किती वाजता झोप लागली माहिती आहे? मोबाईल बघत बघत पावणे सहा वाजून गेलते तेव्हा झोप लागली आणि सव्वा सहा वाजता उठले. मग का अर्धा तास झोपले आणि कारण बोरले होते त्याच्यामुळे, आणि उठले लगेच आवरलं आणि लगेच मार्केटला गेले. आता वाजतायत सात. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. सपोर्ट करत राहा व्हिडिओंना आणि कमेंटमध्ये सांगा की कसे आहेत काय माय कसे आहेत काय आहे, कारण व्हिडिओचे विषय जे आहेत ते चेंज केलेले आहेत, त्याच्यामुळे बघा. <laughs> आवडत असल्यास आवडतात म्हणून सांगा कमेंट करून. तर चला बाय बाय.